खूप इमोशनल आहे मूवी आणि ऑब्वियस सगळ्यांनी बघावा तो. प्रत्येकाला आपला इतिहास माहिती असणं खूप गरजेचं आहे.
मस्ट वॉच मूवी है, मतलब last 15 minutes will give you goosebumps, you can't stop crying. मतलब मेरे को तो नहीं है, but they are not stopping crying, मतलब many people are crying.
अविश्वसनीय अनुभव, म्हणजे खरं तर खूप वर्षांपासून संभाजी महाराजांबद्दल ऐकलं होतं, पण आज बऱ्याच वर्षानंतर असा एक मूवी आला, त्यानुसार खरं रियालिटी जगासमोर आली.
You will be a fan of Vicky Kaushal after watching this movie.
खूप खूप छान होता मूवी आणि सर्वांनी बघावा. सर्वांनी बघितला तर सगळ्यांना आपल्याला आपला जो इतिहास आहे संभाजीराजांचा तो समजून जाईल. छत्रपती संभाजी महाराज की जय.
मराठ्यांच्या इतिहासातला एक धगधगता अध्याय म्हणजेच छावा चित्रपट आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलाय आणि त्या संदर्भात प्रेक्षकांमध्ये लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. तीच उत्सुकता आपण जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांच्या मनात हा चित्रपट कितपत उतरलाय त्यांच्याकडूनच ऐकूयात.
नुकताच तुम्ही आता छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी पाहिलाय, काय नेमका रिव्ह्यू आहे, कसा होता मूवी?
मस्ट वॉच मूवी है, मतलब last 15 minutes will give you goosebumps, मतलब मस्ट वॉच है, मतलब you can't stop crying. मतलब मेरे को तो नहीं है, but they are not stopping crying, मतलब many people are crying.
तुम्ही पण पाहिलात, काय सांगाल, कसा अनुभव होता?
Not for soft-hearted people. <laughs> Not for soft-hearted people. You will be a fan of Vicky Kaushal after watching this movie.
प्रत्येक मूवी बघून आपल्याला असं म्हणजे एनर्जेटिक फील होतं, बट हा मूवी बघून असं वाटतंय की यार काय बघितलं आहे. आणि खूप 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 इमोशनल होता, खूप म्हणजे खूप. शेवटचे जे 30-40 मिनिट्स होते ना, त्यामध्ये अक्षरशः असे माझे फ्रेंड्स वगैरे रडले. अजूनसुद्धा असं त्यातून म्हणजे बाहेर आल्यासारखं होतच नाही आहे फील. खूप खूप छान होता मूवी आणि सर्वांनी बघावा. सर्वांनी बघितला तर सगळ्यांना आपल्याला आपला जो इतिहास आहे संभाजीराजांचा तो समजून जाईल. छत्रपती संभाजी महाराज की जय.
तुम्हाला काय कसा वाटला चित्रपट?
खूप इमोशनल आहे मूवी आणि ऑब्वियस सगळ्यांनी बघावा तो. प्रत्येकाला आपला इतिहास माहिती असणं खूप गरजेचं आहे.
मी तर पहिल्यांदा म्हणजे त्यांची स्टोरी पाहिली, मला म्हणजे खूप वाईट वाटलं की त्यांच्यावर एवढे अत्याचार झाले आणि ते म्हणजे मूवी खूप ऑसम आहे.
मॅडम, एकदम असा अविश्वसनीय अनुभव, म्हणजे खरं तर खूप वर्षांपासून संभाजी महाराजांबद्दल ऐकलं होतं, पण आज बऱ्याच वर्षानंतर असा एक मूवी आला, त्यानुसार खरं रियालिटी जगासमोर आली. बऱ्याच ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांचा इतिहास दडपण्याचा प्रयत्न केला, पण आज त्यांच्यावर अशी एक चपराक बसल्यासारखी झालेली आहे. त्यानुसार माझ्यातर्फे लक्ष्मण उटेकर सरांचं हार्दिक अभिनंदन.
चित्रपट संपूर्ण पाहिलाय, काय कुठला नेमका सीन आवडला किंवा कुठला डायलॉग आवडला?
मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो सर्वात शेवटचा क्षण आहे, म्हणजे संभाजी महाराजांचं ज्यावेळेस त्यांना पकडून त्यांना अटक केलेली असते, त्यानुसार म्हणजे त्यांनी असं सांगितलं की मेल्यानंतर पण मारत राहा. म्हणजे काय म्हणतात आता, मी बोलू शकत नाही, मी खूप भावूक झालेलो आहे, तरी धन्यवाद.
तर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असणारा छावा हा चित्रपट जो आहे तो पाहून आल्यानंतर आपण ह्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या पाहिलेल्या आहेत. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.